सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे एक्केचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता शंकर आणि त्याची प्रेयसी तर विजयची रूम बळकावूनच बसले होते आणि मंजू आणि विजयचा तर आज दिवसभर कुठंच न जाता फक्त रूमवर बसून एन्जॉय करण्याचा प्लॅन होता, तो चौपट झाला. आणि संध्याकाळ झाली तरी शंकर आणि ती मुलगी रूममध्येच होते आणि स्वतः एन्जॉय करत होते. मंजू म्हणाली, ओ सर, आता काय करायचं, उद्या तर चौदावा दिवस आहे, आज रात्री बारापासून तुमचे नियम लागू होतील ते उद्या रात्री बारापर्यंत, मग आता कसं करायचं तुम्ही सांगा. मग विजय म्हणाला, मंजू आता एकच पर्याय आहे, चल आपण पिक्चरला जाऊ, तिथंच काय करायचं ते करू थोडंफार. आणि ती म्हणाली, आणि पिक्चर संपल्यावर काय करायचं, तिथंच खुर्चीखाली बसायचं का, झोपायला कुठे यायचं? आणि तो काहीच बोलला नाही. आणि ती वैतागून त्याच्या गाडीवरून उतरली आणि रागात पुढं पुढं अंधारात चालायला लागली आणि तो तिच्या मागे मागे गाडी घेऊन तिला मनवत निघाला. आणि तो म्हणाला, मंजू अगं अंधारात कुठं चालतेस, तुला ठेच लागेल. ती म्हणाली, लागू द्या, लागली तर. स्वतःची रूम दुसऱ्याला द्यायची आणि स्वतः असं बोंबलत फिरायचं रातभर बाहेर, दिवसभर बाहेर भटकलो ते भटकलो, मला खूप कंटाळा आला आहे, आपण आराम करायला जायचं नाही का? तुमचीच रूम असून तुम्हीच तिथून बाहेर भटकत आहात स्वतःच्या नवीन झाले लग्न झालेल्या बायकोला घेऊन, तुम्हाला लाज वाटते का? आणि तो तुमचा किती लांबचा भाऊ आहे, तो राजरोसपणे अजून लग्नही नाही, साखरपुडाही नाही, तरीसुद्धा त्या मुलीसोबत रूममध्ये बसून मजा मारतोय, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? विजय म्हणाला, अगो मी काय करू, आपल्याला लाज वाटते पण त्यांना लाज वाटत नाही ना. ती म्हणाली, पण असा कसा तुमचा भाऊ, शी किती नालायक आणि निर्लज्ज आहे. विजय म्हणाला, अगं बघ ना, अजून कशातच काही नाही तरी लोक किती बिनधास्त वागतात. अगं ही आजकालची मुलं तशीच आहेत, सगळी दुनियाच तसली आहे, त्याला आपण काय करायचं? पण फक्त तुलाच आवडत नाही लग्नाच्या आधी असं काही केलेलं. ती त्याला चिडून म्हणाली, आत्ताची मुलं म्हणजे तुम्ही काय म्हातारे झालात का, की मी म्हातारी आहे? आपण पण आजकालचेच आहोत की, आणि तरुण आहोत, पण आपण किती संयमी वागतो, पण त्यांना कळत नाही का वागायचं तसं? विजय म्हणाला, मला चालत होतं आणि मी प्रयत्नही केला होता तुला लग्नाच्या आधी फिरवण्याचा, पण आता तुलाच आवडत नाही तर मी तरी काय करू? आणि तू तर साखरपुडा होऊनही माझ्याशी बोलत नव्हतीस, तेव्हाच तू तयार असतीस तर आपणही असं काहीतरी केलं असतं की. हा पण त्यांच्या इतकं नाही, पण किस मिठी असं थोडं वरवर काहीतरी केलं असतं.
तशी आता ती खूप चिडली आणि म्हणाली, शांत बसा, मला नाही असलं संस्कारहीन वागता येत. आता झालं ना लग्न, आता आहे ना मी तुमची बायको, मी आहे ना तयार, मग काय आहे तुमची ही मुसीबत? आणि आता तर आहे उद्या चौदावा दिवस आणि आता वाजले रात्रीचे नऊ, हातात फक्त तीन तास, आता काय करायचं सांगा. मग तो तिला समजावत म्हणाला, अगं रात्री केलं ना आपण, आणि पहाटेसुद्धा केलं की, दोन वेळा झालं, मग जाऊ दे ना, माणसानं समाधानी असावं. आणि ती म्हणाली, मग तुम्हीसुद्धा सकाळी जेवला होता ना, मग आता कशाला संध्याकाळी पुन्हा जेवण खाल्लं, राहायचं की उपाशी, आणि माणसानं समाधान तेवढ्यावरच मानायचं ना. विजय म्हणाला, मंजू आता तू कशाचीही तुलना कशाबरोबर पण करशील का? मंजू आता फारच वेडीपिशी झाले झाल्यासारखी करत होती, कारण ती तरुण होती आणि तिला तिच्या भावना अडवता येत नव्हत्या. कारण एवढी सुट्टी संपली की पुन्हा दोघांचा दुरावा येणारच होता. त्यांना बारा महिने चोवीस तास एकत्र राहता येणार नव्हतं. आणि आता ती म्हणाली, आता मला घेऊन रस्त्यावर झोपणार का तुम्ही? मला थंडी वाजायला लागली आहे, पाऊसही येतोय थोडा थोडा, आता तरी जायचं की नाही रूमवर? मग त्यानं शेवटी शंकरला फोन केला, तरी शंकरनं दहा मिनिटे फोन उचललाच नाही. इतके मूर्ख होते ते दोघं. आपण लपण्यासाठी इथं आलोय, मग कसं राहावं याचा जराही अक्कल नव्हती त्यांना. व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते झाले असं त्यांचं सुरू होतं सध्या. आणि फोन करून विजय थकला आणि इतक्यात तिच्या आईचा विजयच्या फोनवर फोन आला आणि विजय घाबरला आणि म्हणाला, आता मेलो, आता मंजूला जर फोन दिला आणि मंजूने रागात नक्कीच बडबडणार आणि म्हातारीला टेन्शन येणार आणि असं वाटणार की मी तिच्या पोरीला रस्त्यावर घेऊन फिरतोय, या दोघी मिळून माझी हजामत करणार, काय करू, फोन घेऊ की नको, अशा विचारातच तो होता. आणि मंजू म्हणाली, फोन घ्या ना पटकन, कोणाचा आहे? विजय म्हणाला, अगं तुझ्या आईचा आहे. आणि मंजू म्हणाली, मग घ्या ना, माझ्या आईचा फोन आहे म्हणून घ्यायचा नाही का? आणि विजयने फोन घेतला आणि तिची आई म्हणाली, मंजू गेल्यापासून फोन नाही तुझा, कुठे आहेस, कशी आहेस? आणि मंजू विजयला टोमणे मारत म्हणाली, आहे ना रस्त्यावर मस्त हवा खात फिरतोय. तिची आई म्हणाली, म्हणजे तिथं तुम्हाला राहायला जागा नाही का? आणि असं म्हणून तिच्या आईनं केली की सुरू टोमणेबाजी शैलीत विजयची आरती करायला.
आई म्हणाली, आवं तुम्हाला राहायला जागा नव्हती तर काय गरज होती का तिला इथून न्यायची? कसलाच विचार करायचा नाही. आणि ही सुद्धा माझं ऐक न ऐकता लगेच पळाली. आता आणि मंजूला आईचं ते टोनिंग आवडलं नाही आणि विजयचा चेहरा पडला होता आणि तिला तो अजिबात आवडला नाही. आणि आत्तापर्यंत नवऱ्याला तनतन करून बोलणारी मंजू लगेच आईवर फणा काढत म्हणाली, तुला काय करायचं आहे गं? तू कशाला फोन केला तेवढं सांग. आई म्हणाली, अगं आता तूच म्हणालीस की रस्त्यावर फिरतेस तेही इतक्या रात्री. मंजू म्हणाली, रात्र कुठं आहे तेव्हा? आता तर नऊ वाजले आहेत. तिकडे खेड्यात आठ वाजता झोपतात, पण इथं रात्री बारापर्यंत जागा असतात सगळे, कळलं का? आणि आम्हाला राहायला जागा आहे की नाही हे तू नको बघू, त्यासाठी माझा नवरा खंबीर आहे, समजलं का? आणि जेवढ्याच तेवढं बोलत जा, असं म्हणून मंजूने डायरेक्ट फोनच ठेवून दिला. आणि तिच्या आईला तर कळलंच नाही की नक्की तिचं काय चुकलं. तिनंही मंजूला दोन शिव्या घातल्या आणि म्हणाली, बांबली कुठली, लग्न झालं की नवऱ्याचं शेपूट सोडायला तयार नाही, आधी कशी नापसंत करत होती. आणि तिच्या शेजारची बाई म्हणाली, अगं ठेवला होय फोन, मला तिला बोलायचं होतं, खूप दिवस झाले मंजूला बोलली नाही गं. आणि मंजूची आई म्हणाली, हो बोलायचं होतं त्यासाठीच फोन केला होता, पण जिला बोलायचं तीच बोलायला तयार नाही, नवऱ्याला डोक्यावर घेऊन बसली आत्ता आधी, आता कुणाला बोलतीस? त्या बाबानं काय जादू केली माझ्या मुलीवर कुणास ठाऊक, एकही शब्द आता ती मला सांगत नाही, त्याला एकही शब्द बोलू देत नाही, सासरच्या लोकांची बाजू लगेच उचलून धरते. आधी कशी सगळं सांगायची मी तिच्या नवऱ्याला खूप बोलावं म्हणून, पण आता एक शब्द बोलू देत नाही. लग्न झाल्यावर मुली परक्या होतात हेच खरं आहे. आणि मंजूनं आई देखत विजयची बाजू घेतल्यामुळं विजयला थोडं बरं वाटलं. बायकोनं त्याची साईड घेतली म्हणून त्याला खूप बरं वाटलं, पण ही बायको ना जरा खडूसच आहे. कोणी नसलं की विजयला बोल बोल बोलायची, पण इतर लोकांच्या देखत मात्र नवऱ्याची ढाल बनून राहायची. कोणालाच विजयवर बोट उचलू देत नव्हती. माझाच नवरा बरोबर आणि तो म्हणाल ती पूर्व दिशा, त्याला कोणीच बोलायचं नाही असं तिचं म्हणणं असायचं. मग मंजूनं त्याच्या हातात फोन दिला आणि बाजूला जाऊन नाराजीच्या अवस्थेत हाताची घडी घालून उभा राहिली. विजयनं तिच्याकडे पाहिलं तर ती खरंच कंटाळली होती आणि सतत जांभया द्यायची. रात्रीसुद्धा दोघांनी पिक्चर बघितला, मग तास दीड तास रोमॅन्स केला आणि पहाटे उठून प्रणयक्रीडा केली. म्हणून रात्री तिची झोप जास्त झाली नव्हती. आता मात्र तिला झोपेची गरज होती. मग विजयने पुन्हा एकदा शंकरला फोन केला आणि तो मूर्ख माणूस फोनच उचलेना.
मग विजय मंजूला घेऊन रूमवर डायरेक्ट गेला आणि दरवाजा वाजवला तरी साधारण पाच सहा मिनिटांनी दरवाजा उघडला आणि विजय आता सरळ आतच घुसला. तशी ती बेसावध मुलगी उघडी झोपली होती. ती पटकन ब्लँकेट घेऊन अंगावर बसली आणि विजयने लाजून पटकन मान वळवली आणि मंजूनेही ते सगळं पाहिलं आणि मनात म्हणाली, बाप रे, म्हणजे दिवस रात्र ही नागडीच बसली होती की काय? म्हणजे कपडे काढायचा पण त्रास नको, जेव्हा इच्छा होईल तेव्हा उताणं पडायचं आणि करत बसायचं. किती घाणेरडे आहेत हे सगळे लोक, असं म्हणून मंजू आता फार वैतागली. आणि शंकर म्हणाला, तुम्ही दोघे थोडंसं बाहेर जाता का, तिला तयार व्हायचं आहे. आणि आता मंजू आणि विजयनंही थक्क होऊन एकमेकांकडे पाहिलं. पुन्हा बाहेर गेले. बाहेर उभा राहिल्यावर मंजू विजयला म्हणाली, हे दोघं नक्की लपायला इथे आले आहेत की हे सगळं करायला? अहो मुलगी तर किती निर्लज्ज आहे बघा ना. तिकडे तिचे आईवडील आपली मुलगी कुठे गेली, कशी असेल, तिला काही झालं असेल का, तिला कोणी मारून फेकली असेल का, तिचा कोणी बलात्कार केला असेल का, अब्रू घेऊन मारून टाकली नसेल ना, असा विचार करून झोप येत नसेल हो त्यांना. आणि ही इथं बिंदास्त मजा मारते. त्यापेक्षा आई बाबांना बाबांना म्हणायचं ना माझं लग्न करून द्या आणि दिवस रात्र बसायचं ना करत. विजय हसून म्हणाला, म्हणजे तुझ्यासारखं ना. आणि ती थोडी गालात हसली आणि तोंड मुरगळलं. मग त्यांनी कपडे घातले. मग मंजू घरात आली आणि चटई टाकून खाली झोपली. आणि आता कसं ना तिच्या शेजारी झोपायचं, शंकर देखत अशी विजयला लाज वाटत होती, तेही स्वतःची बायको असून. आणि तो स्वतः मार्ग सुचवत म्हणाला, शंकर तू आणि मी खाली झोपूया, मंजू आणि ती वर झोपतील. तशी मंजू त्याला हळूच म्हणाली, नाही, मी त्या घाणेरड्या मुलीसोबत झोपणार नाही. ती इथं रूममध्ये आहे तरी माझा दम घुटतोय. तुम्हाला झोपायचं असेल तर झोपा माझ्या शेजारी, नाही तर कुठं झोपायचं तिकडे झोपा. शंकर मात्र निर्लज्जपणे बेडवर त्याच्या मैत्रिणीसोबत झोपला आणि विजयसुद्धा नाईलाज होऊन मंजू शेजारी झोपला. पण त्यानं रात्रभर तिला हात नाही लावला. मंजूनं रात्रीतून एक दोन वेळा उठून बघितलं तर शंकर आणि ती मुलगी एकमेकांना घट्ट चिकटून झोपले होते, तोंडाजवळ तोंड आणि तिची छाती त्याच्या हातात. मंजूला तर फार फार राग आला आणि ती म्हणाली, वा रे गाढवी प्रेम. आणि तिचा हक्काचा हा घाबरट नवरा सावधान स्थितीत हाताची घडी घालून उरावर हात घेऊन झोपला होता. आणि मंजू त्याच्याकडे केविलवाणा चेहरा करून बघत म्हणाली, आणि हे बघा आमचं शेंदाड प्रेम, असं म्हणून तिनं अंगावर ब्लँकेट घेतलं आणि त्यालाच मिठीत घेऊन झोपली. <laughs> कारण आता त्याला उठवूनही उपयोग नव्हता. रात्रीच्या तीन वाजल्या होत्या आणि तो आज दिवसभर काही करणार नाही, मग उठवायचं तरी कशाला, म्हणून तीही झोपली. मग कसं बसं सकाळ झाली आणि मंजू बाहेर जाऊन त्याला म्हणाली, आता तुम्ही यांना जा म्हणून सांगणार आहात की नाही ते मला आत्ताच सांगा, नाहीतर चला आपल्या घरी. प्रायव्हसी मिळावी म्हणून इथे आलोय ना, आणि इथे हा किती मोठा डिस्टर्ब आहे. आणि विजय शंकरला म्हणाला, शंकर तुला जास्त काळ इथे राहता येणार नाही, माझे मित्र येणार आहेत आणि आम्हीसुद्धा गावाला जाणार आहे, मला चावी मित्रांना द्यावी लागेल, तू तुझी मैत्रीण घेऊन दुसरीकडे निघून गेला तर बरं होईल, आणि शक्य तेवढं शक्य हो ल होईल तेवढं लवकर लग्न कर, हे असं बरं नाही रे, ती गरोदर वगैरे राहिली तर मग काय करायचं. आणि शंकर म्हणाला, दादा तसं काहीच नाही होणार, आम्ही काळजी घेतोय आणि तिची इच्छा आहे तोपर्यंत तिला फिरवायची, तिची मर्जी झाली, दोघांचंही मन भरलं की तिला पुन्हा घरी नेऊन सोडायची. विजय म्हणाला, अरे पण तुमचं एकमेकांवर प्रेम आहे ना, तुम्ही दोघे लग्न करणार आहात ना एकमेकांसोबत. आणि शंकर म्हणाला, दादाजी मुलगी पळून येते, अशा मुलीसोबत लग्न करण्याच्या लायकीच्या नसतात, कारण पुन्हा ती आपल्याला सोडून दुसऱ्याचा हात पकडून पळून जायला कमी करायची नाही, ती फक्त मजा मारायला ठीक असते. आणि तुला सांगू का, तिचा बाप खूप चेंगूट आहे, तिच्या लग्नावर पैसा खर्च करायला नको म्हणतो, कारण माझी मुलगी खूप देखणी आहे, शिकलेली आहे म्हणून त्याला खूप गर्व आहे आणि दोन तीन वर्ष झालं फक्त स्थळं बघतो, जमवत मात्र नाही. त्याला त्याची मुलगी फुकटात जावी असं वाटतं आणि हिला मात्र लग्नाची खूप गरज आहे. आणि तिने सुद्धा बापाची वाट बघितली बघितली आणि मला म्हणाली माझ्यासोबत पळून चल. माझा असा पैलवानासारखा उंचपुरा देह पाहून तिला माझा मोह झाला आणि जितका पण पैसा होता बापाने सावकारकी करून साठवलेला, लोकांच्या मुंड्या पिरगळून जपून ठेवलेला आणि आईचे दागदागिने तिनं सगळं उचललं आणि माझ्यासोबत पळून आली. खरं तर तिनंच मला पळवलं आहे, मी नाही तिला पळवलं. आणि उद्या जर तिच्या बापानं पकडलं तर मी सरळ हात वरून सांगणार की सगळं त्यांच्या मुलीनं केलं आहे. आणि तीसुद्धा सरळ सरळ म्हणते की मला हुंडा देऊन लग्न करू वाटत नाही ना माझं, मग आता सगळं साठवून ठेवलेलं घालवून टाकणार आणि तेव्हाच घरी जाणार. आणि हे सगळं ऐकून विजय थक्क झाला आणि त्याला म्हणाला, मग शंकर तुम्ही हॉटेलमध्ये का नाही थांबला, अरे माझ्याकडे कशाला आलात? आणि शंकर म्हणाला, अरे तिला पण वाटलं पाहिजे ना मीही काहीतरी केलं तिच्यासाठी, म्हणून मग तू आठवलास आणि फुकटात सोय झाली एका दिवसाची. आणि आत्तासुद्धा तिचा कंजूस बाप तिच्या काळजीने आम्हाला शोधत नसणार, तर आम्ही सगळे पैसे दागिने खर्च करू नये म्हणून शोधत असणार.
फार महाकंजूस आहे तिचा बाप, पण त्याच्याच मुलीने त्याची पक्की जिरवली आणि आयुष्यभर जे कमावलं तेवढं घालवलं, तेही दोन तीन दिवसात. आणि मरू दे, माझ्या पण बापाकडून त्यानं भरपूर व्याज घेतलं होतं. चक्रव्याढ चक्रव्याढ करू व्याज करून भरपूर क पैसे त्यानं उकळले आमच्याकडून आणि आता मी ते सगळं वसूल केलं म्हणायचं बघ, एन्जॉय करून. त्याची अब्रू गेली ती गेली आणि आयुष्यभर साठवलेला पैसासुद्धा गेला. आणि हे सगळं ऐकून तर विजयने डोक्यावरच हात मारला आणि थक्क होऊन त्याला हात जोडले आणि निरोप दिला. आणि त्यानं पाठीमागे पाहिलं तर मंजू हे सगळं ऐकत होती आणि तिला पण आता त्या मुलीच्या आणि शंकरच्या झिपऱ्या उपटू वाटत होत्या. किती नालायक असतात ना ही मुलं आणि मुली, असं तिला वाटलं. आणि आता त्या दोघांच्या वाटणीच्या शिव्यासुद्धा विजयच खात होता. ती म्हणाली, तुम्हाला माणसं ओळखून आश्रय देता येत नाही का? उद्या काय झालं तर तुमच्यापर्यंत लोन येणार. विजय म्हणाला, अगं मी फक्त मदत केली, आता माझा स्वभावच आहे तसा तर मी काय करू. आणि तो म्हणाला, मंजू आता गेले ते, चला आपण झोपूया. आणि मंजू म्हणाली, अजिबात नाही, आज चौदावा दिवस आहे ना, कशाला जवळ येता आणि मला पेटवता. मग तो तिला तिथेच ठेवून नाराज होऊन बाहेर गेला. तिच्यासाठी नाश्ता खरेदी केला, लग्नाचे हनीमूनचे अल्बम घेऊन आला आणि तिच्यापुढे ठेवले आणि म्हणाला, बघ ना किती सुंदर फोटो आलेत. आता ती काहीच बोलत नव्हती, चिडलेलीच होती अजूनही. तो तिला म्हणाला, खा ना नाश्ता, तर ती खातच नव्हती. आणि तिला हसवण्यासाठी विजय म्हणाला, अहो मला बाळ पाहिजे. तशी ती हसायला लागली आणि मग तिने फोटो पाहिले आणि लाजायलाच लागली. किती सुंदर फोटो होते ते. आणि लग्नात जितकी खुश नव्हती तितकी ती हनीमूनला खुललेली दिसली. एक से बडकर एक फोटो आले होते मंजू आणि त्याचे, आणि ते फोटो बघून त्यांनाच लाज वाटत होती. मग तो तिला बेडवर पाठीमागून मिठी मारून बसला आणि तिच्या खांद्यावर हनुवटी ठेवून म्हणाला, मंजू या सगळ्यात जास्त मला कुठला फोटो आवडला ते सांगू का? ती म्हणाली, सांगा बरं. आणि त्यानं त्यांच्या लग्नातला तो बर्फाचा गोळा दोघांनी एकत्र मिळून खाताना तिनं जी फक्त जीभ बाहेर काढली होती ना, आणि तसाच फोटो काढला होता तो दाखवला आणि म्हणाला, हा बघ हा फोटो मला खूप आवडतो. आणि ती हसली आणि आताही ऊ करून त्याला जीभ बाहेर काढून दाखवली. तसा तो हसला आणि त्यानं गपकन तिची जीभ तोंडात घेऊन चोखू लागला आणि तिला कसं तरीच व्हायला लागलं. तिनं तसाच अल्बम ठेवला बाजूला आणि खाली झोपली आणि तोही तिच्या मिठीत सामावून जात त्याचं स्पर्श सुख तिला देऊ लागला.